सामाजिक कार्यकर्ते अरुण रोडे यांच्यावर अज्ञातांचा हल्ला, सामाजिक लढ्याचा परिणाम. जिल्ह्यातील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते अरुण रोडे यांच्यावर दहा ते पंधरा अज्ञात इसमांनी केलेल्या हल्ल्यामुळे शहरात खळबळ उडाली आहे. ही घटना आज दुपारी नेप्ती बायपास परिसरात घडली. नगर कल्याण रोड लगत असणाऱ्या या ठिकाणी रोडे यांना अज्ञातांनी धरून बेत रिपीट नगर कल्याण रोड लगत असणाऱ्या या ठिकाणी रोडे यांना अज्ञातांनी घेरून बेदम मारहाण केली. रोडे हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक अन्याय, भ्रष्टाचार आणि अवैध धंद्यांविरोधात आवाज उठवत होते. अनेकांना त्यांनी सरकारी योजनांचे लाभ मिळवून दिले असून गरजू नागरिकांसाठी प्रशासन दरबारी आवाज बुलंद केला होता. त्यामुळे त्यांच्या कार्यामुळे काहींचे हितसंबंध बाधित झाले होते. त्यामुळे हा हल्ला सुनियोजित कट असल्याचा संशय उपस्थित केला जातोय. घटनेनंतर रोडे यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्या प्रकृतीची माहिती अद्याप अस्पष्ट आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अज्ञात हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. ही केवळ रोडे यांच्यावरची नाही तर समाजासाठी लढणाऱ्या प्रत्येकाच्या आवाजावर घाव घालण्याची चिघळलेली मानसिकता आहे, असे मत काही सहकाऱ्यांनी नोंदवले. दरम्यान या प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी समाजातून जोर धरत आहे. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, नगर.
नमस्कार, मी अरुण रोडे, अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीचे जिल्हाध्यक्ष म्हणून गेली दहा वर्षापासून या अ, जिल्ह्याच्या अंतर्गत किंवा पूर्ण राज्यभर काम करतोय. परंतु काय झालं की गेली तीन दिवसापासून अ, मी अनेक तक्रारीचा पाठपुरावा करत असून त्याबाबत आज मी अ, पोलीस अधीक्षक कार्यालय व नगर तहसील या ठिकाणी माझी कुठे सुद्धा आढळतील तुम्हाला, त्या ठिकाणी मी पत्रव्यवहार करून नगर कल्याण हवेनी अ, उड्डाणपूल ते नेप्ती फाटा या दरम्यान माझ्या अज्ञात जवळजवळ अगोदर एक मुलांनी मला विचारलं तर बाबा तू का गाडी चालवत नाही व्यवस्थित, तू कट मारतो. परंतु मी माझ्या दिशेने व्यवस्थित असताना अचानक त्यानंतर तदनंतर लगेच ते पंधरा ते वीस जणांनी दांडके घेऊन माझ्यावर जीवघेणा हल्ला केला. आज माझे म्हणजे अवस्था म्हणजे चालणे सुद्धा नाहीये. म्हणजे एखादी सामाजिक काम करत असताना सामाजिक एखाद्या भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करतोय तर याच्यावर असे समाजकंटक किंवा जे भ्रष्टाचारी लोक आहेत ते जीवघेणा हल्ला करतात. मी यांचा म्हणजे मीडिया माध्यमातून त्यांचा निषेध व्यक्त करतो. जर यायचं तुम्हाला समोर या, कारण ह्या बा मी सामाजिक काम करत असताना एक जगाच्या समाजासाठी एक मरेल समाजासाठी, पण अचानक याला पुढे करून त्याला पुढे करून हे करण्यापेक्षा माझ्या समोर या, माझी तयारी आहे. कारण मी समाजासाठी जगणं सुद्धा माझ्या समाजासाठी असेल, माझं मरण सुद्धा समाजासाठी असेल, पण समोर या, याला त्याला पुढे घालून किंवा इतर लोक पुढे घालून मला मारण्याचा प्रयत्न करू नका, हे मीडियामध्ये मी विनंती करतो. धन्यवाद. जे आहे ते आता माझं मला सिव्हिल पोलीस नगर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने माझं सिव्हिल रिपोर्ट येईल, त्याच्यानुसार माझी फिर्याद दाखल होईल. त्याच्यानंतर ते सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे लोक येतील, कारण जी लोक माझ्या तीन ते चार दिवस झाले माझ्या फुटेजमध्ये आहेत, माझ्या पण लक्षामध्ये आहे की ते पुढे पुढे माझ्या पाठलाग करत होते.
त्यानुसार ते तपास पोलीस यंत्रणा करील. त्यांच्याकडून दाखल नाही झाले तर अन्याय निवारण समितीच्या वतीने मी पुनश्च विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक या ठिकाणी उपोषण करण्यात येईल. धन्यवाद.